तर अश्विनीताई पाचरणे त्यांना काय पर्यायच नाही.
कुणाचं काम चांगलं आहे ते?
अश्विनीताईचं.
एखाद्या वेळेला ती पाचरणे बाई आली तर बरं वाटतं बाबा.
मी काय तर ठरवणार मतदान.
पाचरणे बाईला. अश्विनीताईंना.
पाचरणे.
जे शेजारी आहेत ते काम करणार आहेत आपले.
अश्विनीताई पाचरणे.
अश्विनीताई पाचरणे.
अश्विनीताई आम्ही सुने म्हणा.
पण माणूस बघून इलेक्शन निवडणूक
गोगाडे करू शकतो. अश्विनीताईंचे जे मिस्टर आहेत त्यांचे कामं चांगले आहेत.
अहो ते काही सांगता नाही येत नाही काही.
तशी अश्विनीताई बी चांगलीच आहे.
डोळ्याचे ऑपरेशन झालं आमचं, फार बुरकं दिसत होतं, म्हणजे आता एकदम क्लिअर दिसतंय.
खेड तालुका हा पहिल्यापासून शरद पवार साहेब आणि ठाकरेंना मानणारा तालुका आहे.
अरे रोहिणीताई गणेश थिगळे यांचं काम छान आहे.
असं काय सांगता येते?
ते पाचरणे व्हायचं पण चांगलंच काम.
जनतेच्या हातात आहे सगळं.
आता कसं सांगायचं आम्ही?
समाजकार्य बघायला लागत, पाहुणे रावळे बघायला लागत.
नमस्कार, महासागरमध्ये मी swapnilDudhare आपलं स्वागत करतोय. खरं तर महाराष्ट्रातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितीच्या निवडणुका थेट धडकल्या आहेत आणि एकामागे एक निवडणुकीचं वातावरण सुरू आहे. अशातच आम्ही आलो rajgurunagar या ठिकाणचं रेटवडी वाफगाव या जिल्हा परिषद गटामध्ये. बघायला गेलं तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषद निवडणुकाच्या घडामोडी महासागरच्या माध्यमातून आम्ही मांडणार आहोत. आज आपल्यासोबत या ठिकाणी आहेत उमेदवार ashivinitai Pacharne. खरं तर या ठिकाणी होतं तिरंगी लढत, यामध्ये शिंदे गट आहे, त्याच्यानंतर ठाकरे गट आहे आणि अजित पवार गट आहे. तिघांचे उमेदवार या ठिकाणी तगडे आहेत. जवळपास आम्ही गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये या ठिकाणी असणाऱ्या 23 गावांना भेटी दिल्या, नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, पब्लिक ओपिनियन्स घेतल्या. त्या ठिकाणी असं दिसून आलं की तिन्ही उमेदवार तगडे आहेत. त्यापैकी एक उमेदवार आपल्यासोबत आहेत ashivinitai Pacharne. खरं तर इथली निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आहे. आम्ही सगळ्या लोकांना जेव्हा भेटतो तिथे एकच कळतं की तिन्ही उमेदवार तगडे आहेत, पण तुम्ही दोन उमेदवारापेक्षा वेगळे कसे?
सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी आहे आणि स्वकर्तृत्वावर उभी आहे, त्याच्यामुळे मी स्वतःला वेगळं समजते.
वेगळं समजतंय, पण इथली निवडणूक जी आहे प्रतिष्ठेची तर मानल्या जातं, पण तुम्ही तिघांनीही जे काम केलंय, समाजकार्य केलं, त्याचा दर्जा थोडासा इक्वलंट आहे. तुम्ही देवदर्शन घडवलं, त्यांनीही घडवलं, तिसऱ्या पार्टीने घडवलं, रोहिणीताई, अश्विनीताई आणि दीप्तीताई, असं लोकांचं मत आहे. मग हे निवडणुकीच्या पूर्वीची तुमची रणनीती होती?
गेले 10 ते 11 वर्ष झालं मी समाजकार्यामध्ये काम करत आहे. असं राजकारण बघून कुठलंही कार्य केलेलं नाही आहे, कायमच करत आली आहे. आरोग्याच्या माध्यमातून कायम आरोग्य सेवाच्या माध्यमातून सेवा देत आलेली आहे आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी एक संधी होती, तिचं सोनं करायचं होतं.
आरोग्य शिबिरं राबवले, बऱ्याच दृष्टीहीनांना दृष्टी मिळाली, बऱ्याच लोकांचे ऑपरेशन केले, चष्मे वाटप केली, काय सांगाल?
मला खरंच आनंद वाटतो की आताही मी मांजरेवाडीमध्ये जाऊन आले, तर ते दादा म्हटले पुढे पाहिलं तर बुरकं दिसायचं, पण आता एकदम स्पष्ट दिसतंय, त्याच्यामुळे मी घड्याळाच्याच बटनावरती हा बटन दाबणार आहे. म्हणजे मला तो खूप आनंद आहे की माझ्यामुळे कुणाला तरी दृष्टी मिळतीये, याच्यामध्ये मी समाधान शोधते.
महत्त्वाचा मुद्दा एक येतो की निवडणुका आल्या म्हणजे जाहीरनामे आले, जाहीरनामे आले म्हणजे ते कितपत खरे उतरतील हे पण आलं. खरं तर नागरिकांना जाहीरनामा शिवाय ही निवडणूक आहे. तुमचा जाहीरनामा काय?
येणाऱ्या काळामध्ये सर्वात पहिलं मला तरुणांना रोजगाराच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करायचे आहे, कारण की माझ्या अवतीभोवती खूप मोठी MIDC आहे, चाकण MIDC, ACZ आहे, पण आमच्या तरुणांना रोजगार उपलब्ध होत नाहीये, तर त्या माध्यमातून काम करायचं आहे. शेतकरी कुटुंबातली मुलगी असल्यामुळे शेतकऱ्यांची कळवत समजते की शेतात काम करूनही त्यांना 10 रुपये किलोचा कांद्याचा बाजार भेटतो, तर याच्या माध्यमातून माझ्या महिलांना उद्योग व्यवसाय चालू करून देण्याचा निश्चय केलेला आहे. आरिकेत LMK pharma producer अशी कंपनी रजिस्टर केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ड्रायरच्या माध्यमातून असेल किंवा शेतकऱ्यांना आपल्याकडे जे पीक पिकतंय तर त्याच्यातूनच ड्राय करून आपण सेल करू शकतो, अशा माध्यमातून काम चालू आहे.
इतर विकास कामं?
इतर विकास कामं, रस्त्यांची कामं असेल. आता आमच्याकडे सर्वात मोठा मोठा प्रश्न आहे पाणंद रस्ते, तर त्या पाणंद रस्त्यांच्या सोयी करणार आहे. पाण्याचे प्रश्न आहेत, अनेक अडचणी. सर्वात प्रथम आरोग्याची अडचण आहे, कारण की ज्या आता आरोग्य शिबिर राबवताना लक्षात आलेली गोष्ट आहे की डोळ्यांचे ऑपरेशन करायचे पण 30-35 हजार खर्च आहे, तर कोणीही त्या खर्चाकडे जाऊन करायला तयार नव्हता आणि सगळ्यात जास्त याच्यात सहभाग माझ्या महिला भगिनींचा होता.
महत्त्वाचा मुद्दा येतोय की राजकारणामध्ये समाजकारण असावं, कारण समाजकारण असेल तर जनतेला ते आवडतं. पण या ठिकाणी सगळ्यात मोठा एक मुद्दा येतोय, निवडणुका म्हटल्यानंतर निवडणुकीचा काळ जसा बदलत गेलाय तशी परिस्थिती बदलत गेली आणि मतदार वर्ग पण आता अपेक्षा करतोय की पैसा कुणाकडे आहे. काय वाटतं, तुमच्यावरती बरेचसे आरोप आहेत, तिन्ही उमेदवारांवरती असे आरोप आहेत की तिन्ही पार्टी आहे पैशाने गडगंज आहेत, जो पैसा खर्च करेल तो निवडून येईल असं म्हणतात.
हा, निश्चितच कुठलंही कार्य आपण काम करत असताना पैशाची जोड ही लागतेच, पण जे कोणी टीका टिप्पणी करत असेल की मी गरीब उमेदवार आहे आणि सर्वसामान्य उमेदवार आहे, जर सर्वसामान्य उमेदवार आणि गरिबीची व्याख्या मला आजपर्यंत समजलेली नाहीये की 2 कोटीच्या घरात राहणारा आणि 60 लाखाच्या गाडीत, कोटीच्या गाडीत फिरणारा माणूस जर गरीब असेल तर गरीब कोणाला म्हणायचं? तर मला असं वाटतं की ही इलेक्शन आम्ही पैशावर नाही तर जनतेच्याच कामं करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लढत आहोत.
मुद्दा दुसरा एक येतोय तो म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये आम्ही पाहिलं तर रोहिणीताई, दीप्तीताई हे देखील एका काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये होते, तुम्ही राष्ट्रवादीत आहात, राष्ट्रवादी पक्ष सोडून ते दुसऱ्या पक्षात गेले, पण मतदार वर्ग जो आहे तो त्याचा प्रतिसाद तुम्हाला मिळेल का व्यक्ती म्हणून त्यांना मिळेल? प्रश्न क्रमांक 2, या ठिकाणी व्यक्तिनिष्ठ राजकारण खूप मोठ्या प्रमाणात आहे, पक्षनिष्ठ राजकारण नाही हे आम्हाला दिसून आलंय. काय सांगाल की ह्या राष्ट्रवादीचे मत डिवाइड होतील का?
निश्चित तुम्ही प्रश्न विचारला तो बरोबर आहे की राष्ट्रवादी बरोबर असणारी लोक सगळी सोडून गेलेले आहे. एक निष्ठा ही मला वाटतं काहीतरी असली पाहिजे आणि विकास कामांच्या माध्यमातून पाहिलं तर राष्ट्रवादीने आतापर्यंत दिलीपांना मोहिते पाटलांच्या माध्यमातून विकास कामं खूप झालेली आहेत आणि जरी त्यांचा पराभव झाला असेल तरीही ते आजही अर्ध्या रात्रीला तुम्ही 2 वाजता फोन करा, 12 वाजता फोन करा, ते तत्काळ 24 तास सेवा देत असतात प्रत्येक माणसाला आणि मला वाटतं निश्चित ह्या गोष्टीचा मला त्यांच्या कामाचा फायदा मला होणार आहे.
एक असा आरोप होतो की यापूर्वी देखील लोकसभा, आपल्या नगर परिषद निवडणुका, महानगरपालिका निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रभरात आरोप झाले की तिजोरीच्या चाब्या ह्या अजित पवारांकडे आहेत, तुमचे स्थानिक आमदार हे शिवसेनेचे आहेत, ठाकरे गटांचे. मग जर या ठिकाणची जनता पाहत असताना स्थानिकाच्या विकास कामाकडे पाहिल का इथे विकासासाठी निधी भेटेल याच्याकडे पाहिल का व्यक्ती बनून पाहिल?
मला वाटतं मतदारांनी पण विचार करूनच मतदान करणार आहेत, कारण की विकास कामं व्हावीत हीच सगळ्यांची अपेक्षा असते आणि प्रत्येक परिवाराला असं वाटत असलं की आपल्या मुलांसाठी, पुढची पिढीसाठी आपण उमेदवार चांगला निवडून दिला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून कामं झाली पाहिजे.
आता मुद्दा येतोय एक सगळ्यात महत्वाचा की जे आता आपण प्रश्न विचारलाय तिजोरीच्या चाब्या. मला एक सांगा, जर तुम्ही निवडून आला तर तिजोरीच्या चाब्या अजित पवारांकडे आहेत, अजित पवारांचे तुम्ही निकटवर्ती आहेत, तर त्यांच्या माध्यमातून तुम्ही इथल्या विकास कामाला काय गती देणार आणि प्राधान्य कुणाला देणार? कारण जेव्हा आम्ही गावात गेलो, बऱ्याचशा गावात गेलो, ज्या गावामध्ये नेटवर्क नाही, ज्या गावामध्ये पाणी नाही, गावामध्ये जाण्यासाठी रस्ते नाहीत, गावामध्ये माणसं नाहीत, कारण रोजगार नसल्यामुळे शेतीच हा रोजगार आहे. या निधीतून तुम्ही कसा फायदा करून घेणार?
निश्चितच मला माहिती आहे की मला राष्ट्रवादीच्या माध्यमातून ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्यांचं जे पाठबळ मिळतंय मला आणि मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करायला गेल्यानंतर जरी तिजोरीच्या चाव्या अजितदादांकडे असतील असा प्रश्न असेल तुमचा, तर त्यांनी प्रत्येक वेळी विकास कामाला भर दिलेली आहे आणि दादांच्या माध्यमातून, दिलीप अण्णांच्या माध्यमातून विकास कामांवरती प्राधान्य देऊन काम करणार आहोत. आणि जर आपल्या राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून दिला तर निश्चित आम्हाला चांगला निधी आणता येईल, याच्यावर मी काम करेन.
पण आपण काल पाहतोय की बऱ्याच ह्या 2-3 दिवसामध्ये एक महत्वाचा मुद्दा पाहिलाय की येथील जनतेला विकास काम होईल का नाही त्यापेक्षा हे तिन्ही उमेदवार आमचे नातेवाईक आहेत असं त्यांचं मत आहे. त्यामुळे हे सगळं पाचारणे झाले, बोगाडे झाले, तुम्ही एकच कंपनी आहात पण विरोधात लढताय, एकमेकांच्या याच्यामध्ये लढताय. काय वाटतं तुमच्या ज्या परिसरातील वोट जो आहे तो नातेवाईक म्हणून डिवाइड होईल का विकास कामाकडे लक्ष देईल?
नातेवाईक पाहण्यापेक्षा विकास कामांकडे मला वाटतं प्राधान्य दिलं पाहिजे. नातेवाईक माझेही भरपूर आहेत आणि नातेवाईकांनी चांगला उमेदवार निवडून देतील हीच माझे आणि सगळे पाहुणे रावळे असतील किंवा सगळेच काम करत आहेत आता, पण विकास कामं कधी होणार आहेत? जर आता निधीच भेटला नाही तर आपण काय करणार? नुसतंच मी म्हणणार की मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, पण जर निवडून आल्यानंतर आपल्याला जर वरून निधीच आला नाही, राज्यात सत्ता जर दुसरी असेल तर आपण निवडून येऊन करणार काय? उगीच आश्वासन देऊन त्याचा उपयोग होणार नाही.
निवडणुका म्हणलं की स्टार प्रचारकाला, तुमच्या परिसरामध्ये असं काही दिसत नाही की स्टार प्रचारकांच्या सभा होतील किंवा लोकांपर्यंत जाण्यासाठी स्टार प्रचारकाची आवश्यकता आहे. मोजून दिवस राहिले तुमच्याकडे 9 हातामध्ये, काय सांगाल की ह्या 9 दिवसाची रणनीती काय आहे?
आमचे जे मतदार आहेत ते स्टार प्रचारक आहेत आणि त्यांना समजतंय की कुणाला निवडून द्यायचंय.
आपण पाहतो की या ठिकाणी ज्या पद्धतीने राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदे गट, शिवसेना, ठाकरे गट तिन्ही उमेदवार टपचे जरी असतील तर जनतेचा कौल मात्र कुठेतरी पाचरणेताईकडे दिसतोय. कारण या ठिकाणी पाहताना यांनी ज्या पद्धतीने जवळपास 11,000 महिलांना देवदर्शन घडवलं आणि त्याच्या माध्यमातून जनता ही भावूक आहे. त्याचबरोबर ज्यांना डोळ्याला चष्मा नव्हता, ज्यांची ऑपरेशन आली होती, प्रचंड खर्च असताना तो खर्च सगळा पाचरणेताईने केला असं जनतेचं मत आहे. खरं तर राजकारणापेक्षा समाजकारण, प्रत्येक व्यक्तीला आपलं म्हणणं किंवा आपलं म्हणून त्याची सेवा करणं हेच आज राजकारणातून कुठेतरी नष्ट होतानाचं चिन्ह आहे. पण ह्या निवडणुकीमध्ये गलिच्छपणा ज्या पद्धतीने तो, पैशाचा सर्रास वापर ज्या पद्धतीने तो, त्या पद्धतीने जनतेने देखील डोळे उघडे ठेवून आपल्या पद्धतीने आपल्यासाठी धावणारा व्यक्ती कोण हे पाहणं गरजेचं आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, महिला आहेत, काय सांगाल कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
प्रचार अगदी आमचा जोरदार चालू आहे. जेवढी आम्हाला प्रचारासाठी तयारी आहे तेवढी आम्ही करत आहोत आणि इथून पुढेही करणार आहे.